जय शिवराय. आज आपण या व्हिडिओमध्ये रोहिडा, त्यालाच विचित्रगड असेही म्हटले जाते, तर हा पुणे जिल्ह्यामध्ये आहे. तर याच्याबद्दल आपण आज माहिती बघणार आहोत. तर सह्याद्रीच्या डोंगररांगेत भोर ते महाबळेश्वर असा एक सुरेख डोंगर मार्ग आहे. या डोंगर रांगेत 3 ते 4 किल्ले आहेत. यापैकी रोहिड खोऱ्यात बसलेला हा किल्ला म्हणजेच किल्ले रोहिडेश्वर. रोहिड खोरे हे नीरा नदीच्या खोऱ्यात काही भागात वसलेले आहेत. या खोऱ्यात 42 गावे होती. त्यापैकी 41 गावे सध्याच्या पुणे जिल्ह्याच्या भोर तालुक्यात मोडतात. रोहिडेश्वर किल्ला हे रोहिड खोऱ्याच्या प्रमुख ठिकाण होते. रोहिडा किल्ला भोरच्या दक्षिणेस सुमारे 6 मैलांवर आहे. रोहिडेश्वर किल्ल्याला विचित्रगड किंवा बिनीचा किल्ला असे देखील संबोधले जाते. या किल्ल्याची निर्मिती ही यादवकालीन आहे. या किल्ल्यावरील तिसऱ्या दरवाजावर असणाऱ्या शिलालेखावरून मोहम्मद आदिलशाहीने या गडाची दुरुस्ती केली असे अनुमान निघते. इसवी सन 1666 मध्ये पुरंदरच्या तहानानुसार हा किल्ला मोगलांच्या स्वाधीन केला होता. 24 जून इसवी सन 1670 रोजी शिवाजीने किल्ला परत घेतला. कान्होजी यांच्याकडे भोरची पूर्णतः रोहिडा किल्ल्याची निम्मी देशमुखी व जमिनीचे काही तुकडे इनाम होते. रोहिडाचे गडकरी त्यांच्याकडून 30 होन घेत होते. शिवाजी महाराजांच्या अधिकाऱ्यांनी शिवाजी महाराजांकडे विचारणा केली की 30 होन का? शिवाजी महाराजांनी निर्णय दिला की जेथे आपले चाकर असल्यामुळे पूर्वापार चालत असलेले द्रवच घ्यावे. पुढे किल्ला मोगलांनी जिंकला. मात्र भोरच्या पंत सचिवांनी औरंगजेबाशी झुंजून किल्ला स्वराज्यात पुन्हा दाखल केला. संस्थाने विलीन होईपर्यंत राजगड, तोरणा, तुंग आणि तिकोना किल्ल्याप्रमाणे हा किल्लाही भोरकरांकडे होता. पहिल्या दरवाजाच्या चौकटीवर गणेशपट्टी आणि वर मिहराब आहे. पुढे 15 ते 20 पायऱ्या पार केल्यावर दुसरा दरवाजा लागतो. इथून आत गेल्यावर समोरच पाण्याचे भुयारी टाके आहे. याचे पाणी 12ही महिने पुरते. येथून 5 ते 7 पायऱ्या चढून गेल्यावर तिसरा दरवाजा लागेल. हा दरवाजा अतिशय भक्कम आहे. यावर बऱ्याच प्रमाणात कोरीव काम आढळते. दोन्ही बाजूस हत्तीचे शिर कोरण्यात आले आहेत. तसेच डाव्या बाजूला मराठी व उजव्या बाजूला फारसी शिलालेख आहेत. आजूबाजूच्या तटबंदीची पडझड झाली आहे. या सर्व दरवाजांची रचना एकमेकांना काटकोनात आहे. इथून आत शिरल्यानंतर समोरच दोन वास्तू दिसतात. एका गडावरील सदर असावी तर दुसरे किल्लेदाराचे घर आहे. डाव्या बाजूला थोडे अंतर चालून गेल्यावर रोहिडमल्ल उर्फ भैरवनाथचे मंदिर लागते. मंदिरासमोर लहानसे टाके, दीपमाळ व चौकोनी थंडगी आहे. देवळात गणपती, भैरव व भैरवी यांच्या मूर्ती आहेत.
रोहिडाचा घेर तसा लहानच आहे. किल्ल्याच्या आग्नेयेस शिरवलेले बुरुज, पश्चिमेस पाटणे बुरुज व दामगुडे बुरुज, उत्तरेस वाघजाईचा बुरुज आणि पूर्वेस फत्ते बुरुज व सदरेचा बुरुज असे एकूण 6 बुरुज आहेत. गडाची तटबंदी व बुरुजाचे बांधकाम अजूनही मजबूत आहेत. गडाच्या उत्तरेकडील भागात टाक्याची सलग रांग आहे. इथून एका भूमिकेत पाण्याचे टाके आहेत. तेथेच मानवी मूर्ती व शिवपिंडी आहेत. किल्ल्याच्या बांधकामात दगडांमध्ये चुना भरला जायचा, तसेच चुन्याचा गिलावाही केला जायचा. हा चुना चुनखडीच्या स्वरूपात गडावर यायचा. तो मळून एकसंघ करण्यासाठी तो गोलाकार खळग्यात टाकून त्यावर गोलाकार चिक्की फिरवली जायचे. असे हे चुन्याचे खाणे बहुतेक किल्ल्यांवर पाहायला मिळतात. किल्ले रोहिडेश्वर या किल्ल्याची माहिती तुम्हाला कशी वाटली तुम्ही नक्की नक्की ऐका आणि किल्ल्याला नक्की भेट द्या. धन्यवाद. जय शिवराय, जय जिजाऊ माता.